एक सत्तर पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी बँकेमध्ये पैशाचं गाठोडं घेऊन गेली. गाठोडं पैशाचं बँकेच्या समोर ठेवलं. मॅनेजरला सांगितलं, मॅनेजर साहेब, माझे हे पैसे जमा करा. मॅनेजरनं विचारलं, आजी पैसे किती आहेत? आजीबाईनं सांगितलं, वीस लाख रुपये आहेत. मॅनेजर आश्चर्यचकित झाला, सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आजी वीस लाख रुपये आले कुठून? विचारलं, एवढे पैसे आले कुठून? त्यावेळेस आजीनं सांगितलं, साहेब मी पैज टाकते आणि पैज जिंकते. ज्यावेळेस मी पैज जिंकते त्यावेळेस मला रक्कम मिळते, तीच ही आज रक्कम आहे. मॅनेजर साहेब म्हणले, अरे वा, तुम्ही पैज जिंकता? आजी म्हणली, हो मी पैज जिंकते, मी तुमच्यासोबत आत्ता पैज लावू शकते. मॅनेजर म्हणला, ठीक आहे, जर मी पैज हरलो तर मी एक लाख रुपये आजी तुम्हाला देणार. आजी म्हणली, बघा बरं. आजी म्हणली, बघा बरं. आजी म्हणली, मी हारले तर मी सुद्धा एक लाख रुपये तुम्हाला देऊन टाकणार. मॅनेजरची आणि आजीची पैज पडली. आजी म्हणली, मॅनेजर साहेब, तुमच्या डोक्यावरचे केस हे तुमचे डुप्लिकेट आहेत, तुम्ही वीक घातलेली आहे. मॅनेजर म्हणले, आजी माझ्या डोक्यावरचे केस ओरिजिनल आहेत. आजी म्हणली, लागली पैज. मॅनेजर मॅनेजरनं मनात विचार केला, काय येडी बाई आहे, हिची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे का काय? माझे तर केस ओरिजिनल आहेत, ही म्हणते वीक लावलेली. मॅनेजरनं पैज टाकली. आजी म्हणली, बघा बरं मॅनेजर साहेब, उद्या सकाळी साडे दहा वाजता मी माझ्या वकिलाची, नामांकित शहरातल्या वकिलाची टीम घेऊन तुमच्याकडे येईल. कारण जर मी पैज हरले तर त्या वकिलाच्या मदतीनं लाख रुपये तुम्हाला देईल आणि तुम्ही पैज हरलात तर तुम्ही लाख रुपये मला द्यावा लागेल. मॅनेजर म्हणला, चालेल, तुमची शर्त मला मंजूर आहे. ती रात्र निघून जायला लागली. मॅनेजरला कुठं झोप येते? मॅनेजरला वाटलं, माझ्या डोक्यावरचे केस खरे आहेत आणि म्हातारी म्हणते खोटे आहेत, मला एक लाख रुपये उद्या मिळणार आहेत. उद्या सकाळ उजडली, मॅनेजर ऑफिसला गेले, बँकेत जाऊन आपल्या टेबलवर बसले. म्हातारीनं चार वकिलांची टीम घेऊन बँकेत पोहोचली आणि पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी म्हणायला लागली, मॅनेजर साहेब, हे माझे वकील आलेले आहेत. मॅनेजर साहेब, मला तुमचे केस खरे आहेत का खोटे आहेत हे पाहण्यासाठी मला तुमचे केस ओढून बघायचे आहेत. मॅनेजरनं सांगितलं, काही अडचण नाही. पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी आजी मॅनेजरच्या जवळ गेली आणि मॅनेजरचं डोकं केस धरलं आणि केस उपटवण्याचा प्रयत्न करायला लागली. तेवढ्यात या आलेल्या चार वकिलांनी धडाधड भिंतीला डोके आपटायला सुरू केलं. मॅनेजरच्या लक्षात काही येईना की हे चार वकील का डोकं आपटतायत. मॅनेजरनं विचारलं, आजी अहो या वकिलांना झालंय काय? या वकिलांनी भिंतीला डोकं आपटायला सुरू केलं. त्यावेळेस आजी म्हणली, अहो मॅनेजर साहेब, कालच मी यांच्यासोबत चार लाखाची पैज टाकली होती की मी उद्या जाऊन बँकेतल्या मॅनेजरचे केस उपटणार, केस लुचणार. ती पैज मी आता जिंकले, त्याच्यातलेच एक लाख रुपये मी तुम्हाला देणार आहे.